नमस्कार नांदेडकर, आज शंकरराव प्रेक्षागृहामध्ये आलेले आहोत. चौदा डिसेंबर रोजी अ, रविवारी लावणी महोत्सव लावणी महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित का कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
श्री प्रसाद आणि अथर्व बालाजी निलपत्रेवार परिवार आयोजित लावण्यखनी सांस्कृतिक लावणी कार्यक्रम. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड महिला आणि पुरुष दोन्ही मिळून शोचा आनंद घेऊ शकतात. फॅमिली मिळून शोचा आनंद घेता येईल असा कौटुंबिक कार्यक्रम, सांस्कृतिक लावणी जी आपण आपल्या परिवारासोबत पाहू शकतो आणि आनंद घेऊ शकतो. आपल्याला चंदूकाका सराफ ज्वेलर्स यांच्यातर्फे सरप्राईज गिफ्ट देण्यात येईल. फाईव्ह स्टार जल्लोष लावणी महोत्सव रविवार दिनांक चौदा डिसेंबर दुपारी तीन वाजता आहे. या कार्यक्रमाचं ठिकाण शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, नांदेड. आयोजक श्री प्रसाद नीलपत्रेवार आणि अ- अथर्व नीलपत्रेवार. लक्षात ठेवा, रविवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता.
तिकीट बुक करण्यासाठी नंबर
नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकावन्न सत्तर बावीस आणि त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकवीस त्रेपन्न बावीस.
पावसाळी रातीचा झोंबतो या गारवा, गुटुर गुटुर करतो या मधीच पारवा. गुदगुल्या करू नको बोटानी तुम्ही, गुदगुल्या करू नका बोटानी. लाडाच शेठ तुम्ही, गावाच शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठानी राया, मी तुमची लाडाची शेठानी, मी तुमची लाडाची शेठानी, हो मी तुमची लाडाची शेठानी.
आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी. सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी, सख्याची आली स्वारी उडवली ती पिचकारी. घातला ग घेरा त्यानं टोळीचा टोळीचा, घातला ग घेरा त्यानं टोळीचा टोळीचा.
पाट लाग कोणा माझ्या चोळीचा, पाट लाग कोणा माझ्या चोळीचा. पानविडा देते करुणी धुंद यौवनाचा, पानविडा देते करुणी धुंद यौवनाचा. आत घातला मी कात मस्त मदनाचा, आत घातला मी कात मस्त मदनाचा. मारू नका पिचकारी पच दिशी, मारू नका पिचकारी पच दिशी. घाल का हो राया एक शालू बनारसी, घाल का हो राया एक शालू बनारसी.